आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. Watershed organisation trust water Dharashiv, Dharashiv जिल्ह्यातील ग्रामीण समुदाय समग्र विकास अर्थसहाय्य IBL bank या कार्यक्रम दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी नारंगवाडी या गावात बालक पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी नारंगवाडी, पेठसांगवी, कोळेवाडी, सावळसूर, भगतवाडी, कौठा या गावातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील 2024 या कालावधीत श्रेणी बदल झालेल्या बालकांचा आणि त्यांच्या पालकांचा वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जमदार मॅडम, CDPO Umarga, anganwadi supervisor Shekhar Ghante, sarpanch Ganesh Pawar, जिल्हा अध्यक्ष युवा काँग्रेस विठ्ठल चिकुंद्रे, पत्रकार खंडू पवार, विकास समिती सदस्य वंदना पवार उपस्थित होते. तसेच मुख्य मार्गदर्शिका म्हणून धाराशिव जिल्ह्याच्या आरोग्य विभागाच्या प्रमुख सौ उज्ज्वला कवठेकर यांची उपस्थिती होती. त्यानंतर दीप प्रज्वलन प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कार्यक्रमाची प्रस्तावना WOTR office सास्तूरचे सोशल ऑफिसर चंदा टेकाळे यांनी केले. तसेच सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोशल सास्तूर ऑफिसर चंदा टेकाळे यांनी केले. आहार प्रात्यक्षिकची संपूर्ण माहिती महिला प्रवर्तक उर्मिला तवले यांनी दिली. तसेच परसबाग आणि महिलांमधील HBचं प्रमाण कमी का होतं या विषयावर थोडक्यात माहिती अश्विनी बक्के व भाग्यश्री पवार या महिला प्रवर्तकांनी दिली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन झाले. श्रेणीबदल बालकांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मुख्य मार्गदर्शिका उज्ज्वला कवठेकर सर्व माता पालकांना बालकांचे आरोग्य, बालकोपराचे महत्त्व तसेच मातांनी आपल्या बालकांची कशी काळजी घ्यावी, मातांचा आहार, गरोदर मातांचा आहार, व्यायाम, निगा कशी काळजी घ्यावी या सर्व विषयांवर माहिती दिली. त्यानंतर माता पालकांचे मनोगत आणि त्यांचे अनुभव सांगितले. कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उमरगा, विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
वर्ष वयोगटाचं मूल आपल्या घरी वाढत असताना आपल्या आई वडील, आजी आजोबा, आत्या मामा सगळ्यांच्या सहवासात ते बाळाचं वाढ होत असताना सगळ्यांनी त्याला काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. बरोबर आहे का नाही?
नेहा अंजुम वजीर शेख, मुकाम पोस्ट नारंगवाडी, तालुका उमरगा, जिला धाराशिव. या वाटर सेंटर जो भगू मैडम बोले ना, मैं बोर होके नहीं जाती थी, वजन कमी आता था. इसके वजह से उन्होंने थे 2-3 महीने से, तब से उन्होंने जैसा डिफरेंट मेरे इसमें डाले मेमोरी में, तो मेरे बच्चे की वजह से मैं बार बार महीने को महीना जाकर और बैठ कर आती हूँ. जो उन्होंने इतना अच्छा हमको समझाए, तो ये जो कोबरा बोले थे वो भी करी घर पे, फिर वो भाजी तरकारी ये मैं तो पहले बिस्किट ये वो खिलाती थी, उन्होंने बोले जब से ऐसा करी, इसके वजह से मैं ये बोलकर मेरे दो शब्द सॉल्व कर देती हूँ ये प्रोग्राम को। इंशाल्लाह और आगे करूँगी।
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.